पुलगाव शहरात 18 महिन्याच्या कालावधीत तयार करण्यात येणाऱ्या सिमेंट रस्ता 2 वर्षाचा कालावधी लोटला असून आजपर्यंत अर्धा सुद्धा तयार झालेला नसून जागोजागी खड्डे खोदून ठेवले आहे. पुलगाव रेल्वे स्टेशन पासून पुढे बालाजी मंदिर नाल्यापर्यंत सुमारे 2 महिन्यापूर्वी खोदून ठेवला असून या भागात व्यवसाय करणाऱ्या व्यवसायी लोकांसाठी दुःखदायी ठरले आहे. ठेकेदार सिब्बल अँड सिब्बल कंपनीचा हा ठेका असून खासदार नितीन गडकरींच्या विशेष प्रयत्नाने निधी देऊन तयार करण्यात येत आहे. मात्र ठेकेदारचा हेकेखोरपणा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळेझाकपणामुळे लोकांना डोकेदुखी ठरत आहे. या रस्त्याचे भूमिपूजन मोठा गाजावाजा करत पुलगाव भारतीय जनता पार्टीने श्रेय घेण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा खासदार रामदास तडस, राज्य भारतीय जनता पार्टी सचिव राजेश बकाने आणि स्थानिक नेते मंडळी, कार्यकर्ते व महिला मंडळी उपस्थित होती. मात्र अपूर्ण पडलेल्या या रस्त्यावर कोणीच बोलायला तयार नसून सर्वांनी गांधीजींच्या बंदरासारखी बुरा मत देखो बुरा मत बोलो अशी भूमिका घेतली आहे, अशी सर्वत्र चर्चा रंगली आहे. नाली अशी बनवली की त्याला आउटलेट सुद्धा व्यवस्थित नाही. एका दिवसाच्या पावसामुळे नालीमध्ये पाणी साचले असून दुर्गंधी पसरत आहे. डेंग्यू सारखी बिमारी पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यवाही का करत नाही की कुठे पाणी मुरत आहे अशी चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.